श्रावी गणेश काळे हिच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. वाढदिवस साजरा करण्याची एक सामाजिक जाणीव हे ब्रीद वाक्य घेऊन पाच वर्षीय कुमारी श्रावी गणेश काळे हिचा वाढदिवस यंदा आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आलाय. शनिवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मातोश्री सोनाई माध्यमिक विद्यालयात श्रावीच्या हस्ते तीनशे पन्नास गरजू विद्यार्थ्यांना कंपास पेटी व पॅड अर्थात रायटिंग बोर्डचे एक वाटप करण्यात आलंय. श्री गणेश नानासाहेब काळे सी ए नाशिक यांच्या सुपुत्री श्रावी हिच्या वाढदिवसानिमित्त पारंपरिक केक कापण्याऐवजी समाज उपयोगी उपक्रम हाती घेण्यात आलाय. ही कल्पना श्रावीच्या आजी मीनाक्षी ठाकरे यांनी सुचवली होती. त्यानंतर श्रावीच्या आई प्रतीक्षा काळे यांनी संमती देत उपक्रमाची तयारी सुरू केली. याआधीही काळे कुटुंबियांनी शाळेतील गरजूंना रेनकोट वाटप केले होते. या उपक्रमासाठी प्रतीक्षा काळे यांनी लुसी कंपनीतील आपल्या मैत्रिणीच्या भाची ज्योती रवींद्र उगल मुगले यांच्याशी संपर्क साधून शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक व महाराष्ट्र शिक्षण विकास मंडळाची चर्चा करून साहित्य वाटपाचा प्रस्ताव सादर केला. या प्रस्तावाला संस्थेचे अध्यक्ष, सचिव व शिक्षकांनी एकमताने संमती दिली आहे. कार्यक्रमात श्रावीने स्वतः विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलंय. यावेळी काळे कुटुंबीय, ज्योती उगल मुगले, मीनाक्षी ठाकरे, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक व अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी पाहुण्यांचा सत्कार शाल व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. या उपक्रमादरम्यान श्री गणेश नानासाहेब काळे यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून बोलताना गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवासात विशेषतः सी ए सारख्या उच्च शिक्षणासाठी लागणाऱ्या अडचणींवर सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. तसेच भविष्यातही शाळेला अशा प्रकारे मदत करत राहण्याचा निर्धार व्यक्त केलाय. स्कूल कमिटीचे चेअरमॅन श्री अरुणभाऊ शिंदे, ग्रामपंचायत सदस्य माननीय भास्करभाऊ लहांगे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भाऊसाहेब लांडे तसेच अनेक सामाजिक कार्यकर्ते, माजी विद्यार्थी, शिक्षक व पालक यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे उत्तम नियोजन शाळेचे मुख्याध्यापक Shri Ugale sir, Shri Khandijod sir, Shri Zurale sir, Shri Wani sir, Shrimati Lone madam, Shri Mahajan sir, Shri Aher sir, Shri Devade sir, Shri Sanap sir, Shri Bhange sir, Shri Barhe sir, Shri Nitin Bhau Borade यांनी केले. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन ज्येष्ठ शिक्षक श्री झुरळे सर यांनी केले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि गावातील मान्यवरांनी सहकार्य केले. आभार प्रदर्शन श्री सानप सर यांनी केलंय. हा उपक्रम समाजात सकारात्मक बदल घडविणारा ठरला असून वाढदिवस साजरा करण्याचा एक नवा आदर्श काळे कुटुंबियांनी निर्माण केलाय. नाशिक लोकशाही न्यूजसाठी अरुण शिंदे, अंजनेरी.